नमस्कार. कथा विश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगोज, भाग अकरावा. वैशाख महिना येऊन गेला. ज्येष्ठ सुरू झाला. आकाशात ढगांनी दौड आरंभली. ते एकमेकावर टक्करू लागले. गडगडाटानं सृष्टी हादरू लागली. वीज उठली आणि धरणीला कंप भरला. वाऱ्याचा वेग वाढला होता. आता लवकरच पाऊस पडणार असं वाटत होतं. ज्येष्ठात लग्नबाई घाई उठली. भराभर लोक लग्न उरकून घेऊ लागले. वराती फिरू लागल्या. सनई भैरवीचे सोर आळवू लागली. कितीतरी दारात मांडव उभे राहिले. भुसनाळे उडाले. चंद्रज्योतींनी रंग उधळला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. कित्येक लेकी लग्न होऊन सासरी गेल्या. कित्येक आईबापांना आनंद झाला. अगदी शेवटची तिथी उरली आणि एका संध्याकाळी बळी खवळून नांदगावला शिरला आणि एखाद्या देणेकऱ्यासारखा तो मोहित्याच्या दारी धरणं धरून बसला. बळीचा चेहरा पाहून गणू मनात चरकला. बहिणा घाबरली आणि बळीचं नाव कानी पडताच रंगूचं काळीज थरारलं. कसं येणं केलं? गणूनं कसे तरी शब्द रेटले. बळी गुरकून म्हणाला, हे लगीन कवा करायचं? तुमच्या मनात तरी काय आहे? हे लग्न थोडं लांबणीवर पडलं खरं. गणूनं दिलगिरीचा सूर काढला. थोडं लांबणीवर पडलं, बळी बिथरून म्हणाला. अव काय बोलताय? मी म्हणतो तुमची ही लेक म्हणजे उंटाचा ओठ झाली या. ह्यो उंटाचा ओठ सारखा लांबतोय. पर मी म्हणतो ह्यो उंटाचा ओठ तुटणार कवा आणि आमच्या पोटात पडणार कवा? बळीनं बोलता बोलता रंगूला उंटाच्या ओठाची उपमा दिली आणि तो उंटाचा ओठ लवकर आपल्या पोटात पडत नाही म्हणून जोरदार तक्रार केली. हे ऐकून रंगूच्या काळजाला इंगळ्या डसल्या. बळीच्या बोलण्यातला तो भयंकर अर्थ फक्त तिलाच समजत होता नि बोचत होता. हा दुष्ट माणूस भलताच उपाशी असून आपण लवकर याच्या पोटात पडावं म्हणून हा चरफडत आहे. लग्न लागलं, वरात फिरली की हा राक्षस आपणाला गिळून शांत होणार आहे. निदान ढेकरं देत मग पुन्हा पुन्हा आपल्या दंडाचे हा लचके तोडणार आहे. आपण कसलीही सबब न सांगता लग्नाला तयार झालं पाहिजे, नाहीतर हा आपल्या आईबापालाही घातक ठरणार आहे. रंगू मनात चरफडत होती आणि यातून कसं सुटावं हे तिला कळत नव्हतं. गणू सरळ माणूस, तो थोडी लाचारी पदरी घेऊन म्हणाला, पोरीला बरं वाटना, आम्ही तरी काय करावं? काहीच सुचना. बळी तिरसटपणे म्हणाला, तुमच्या लेकीला कवच बरं वाटणार नाही, तवा आम्ही काय करावं ते सांगा. काय सांगू? गणू नरम सुरात म्हणाला, आमचं आईबापाचं काळीज आहे, त्याला पीळ पडतोय. वाटतं लेकीनं हसत बहुलं चढावं. नाव काढू नका मामा, बळी एकाएकी ओरडला. तुमची ही लेक कवाच हसत बहुलं चढणार नाही. तुम्ही लाड करू नका, तिला रडतच बहुलं चढू द्या आणि मग बघा गंमत, ती मानगावला आली की हसत संसार करील. म्हणजे काय म्हणताय? गणू भकास चेहरा करून बळीकडे पाहत म्हणाला.
आपलं म्हणणं समजून सांगण्यासाठी शहाणपणाचा आविर्भाव आणीत बळी म्हणाला, नवा खोड अवताला जुंपला की शिंग मारतो, पण वाईच राबला की गुमान शिवळ मानेवर घेऊन वत ओढतो. मग त्याला कशी बी तुंबला. तसंच या पोरीचं असतं. लगीन म्हटलं की त्या फुसफुस करत्यात, लाजत्यात, मुरकं मारत्यात आणि लगीन लागलं की सुतावानी सरळ होतात. बळीची ती बडबड ऐकून गणूचं डोकं फिरलं. या गलथान माणसाला धक्के मारून घालवावा असं त्याला वाटलं. पण हा आपला पाहुणा होणार आहे. याच्या घरी आपली लेक आपलं काळीज नांदणार आहे. तिच्या सुखासाठी तरी याला दुखवू नये असा दूरचा विचार करून तो चटकन उठला. खुंटीचं पांगुटं डोगीवर ठेवून म्हणाला, चला भटाकडं जाऊन तिथं तीत नक्की करूया. तसा बळीचा जीव भांड्यात पडला. गणू आणि बळी बाळकू भटाच्या वाड्यात गेले. तेव्हा बाळकू जेवून पोटावरून हात फिरवीत येरझारा घालीत होता. जानव्याशी चाळा करीत पोरांना दरडावीत चाल दरडावणी चालू होती. चार पोरं निजण्यासाठी कालवा करीत होती. त्यामुळं बाळकू चिडला होता. गणू मोहिते आलेला पाहताच बाळकू किलकिले डोळे करून म्हणाला, या मोहिते, काय हुकूम? माझा कसला हुकूम असणार? गणू माच्यावर बसत म्हणाला, पोरीचं लगीन काढलंय तवा तीत बघून मलाच तुम्ही लगीन करायचा हुकूम द्या. गणू आणि बळी हे अशा अपरात्री आलेले पाहून आता पंचांग काढण्याची पाळी आली म्हणून बाळकू चिडला. पण गणू ग्रामपंचायतीचा सरपंच, मोठा माणूस. त्याला पाहून त्यानं राग गिळला. पंचांग काढलं. पान चाळली तेव्हा उंदराकडे मांजरानं पाहावं तसा पाहत गणू म्हणाला, चांगली झकास तीत काढा. आणि बरीचशी पानं मागं पुढं करून बाळ काळजीच्या सुरात बाळकू म्हणाला, मोहिते, भानगड झाली हो. हे ऐकून बळीचा चेहरा पडला. त्यानं विचारलं, सांगा कसली भानगड झाली? भट निर्विकार चेहरा करून त्या दोघांकडे निरखून पाहत म्हणाला, रंगू ही ज्येष्ठ कन्या आहे. तिचं लग्न या महिन्यात होत नाही म्हणजे ते अशुभ आहे. शिवाय रंगूला आता आठवा गुरु आहे. भटानं सांगून टाकलं नि बळीचं पित्त खवळलं. तो पंचांगानं निर्माण केलेला अडथळा पाहून संतापला नि म्हणाला, पर या महिन्यात आम्ही हे लगीन केलं तर काय होईल? हे ऐकून भट चिडला. हातातलं पंचांग त्यांच्या अंगावर टाकून कावून म्हणाला, पहा वाचून काय होईल ते. आम्हासनी काय कळणार, आम्ही येडी माणसं. बळीचा आवाज एकदम पडला. तसा बाळकू म्हणाला, कळत नाही तर मग का विचारताय? मीही वेळ चांगली नाही म्हणतो ते माझ्या पदरचं का? का तुम्ही माझे वैरी आहात? तुम्ही काय बी सांगा. बळी म्हणाला, आम्ही यंदा हे लगीन करणार हाय. करा. बाळकू कडवट सुरात म्हणाला, मग माझ्याकडे का आलात? तुम्ही पंचांग तरी कशाला पाहता? जा आणि मुली विकत घेऊन तशाच घरात घाला, संसार करा. तुम्हाला कोण बोलणार? तुम्ही मोठी माणसं, बंदुका आहेत ना तुमच्या खांद्यावर. बाळकूच्या त्या मारानं बळी गप्प बसला. हडकुळा बामण इतका पिसाळेल याची त्याला कल्पना नव्हती. त्याला काहीच सुचेनासं झालं. तोच गणू म्हणाला, बरं आम्ही जातो. औंदा पोरीचं लगीन होत नाही हेच खरं. तेव्हा नाईलाज होऊन बळी म्हणाला, राहू द्या की चार महिने. काय आता जातील. एका जत्रेनं का देव म्हातारा होणार हाय. चला रामराम वाळकोबा. आणि पुन्हा रंगूचं लग्न लांबणीवर पडलं.